नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमे तिथीला साजरा केला जातो. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असे देखील म्हणतात. हिंदू कॅलेंडरनुसार संपूर्ण वर्षभरात बारा पौर्णिमा तिथी असतात. यामध्ये कोजागिरी पौर्णिमा सर्वात विशेष मानली जाते. मित्रो, धार्मिक मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री भगवान श्रीकृष्णाने गोपिकासह महारास रचला होता. त्यामुळेच उत्तरेकडील काही भागात याला रास पौर्णिमा असं देखील म्हणतात. शरद पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते, ज्याला कोजागर पौर्णिमा असं देखील म्हणतात. त्यानुसार यंदाची कोजागिरी पौर्णिमा नेमकी कधी आहे तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, वैदिक पंचांगानुसार यावर्षी कोजागिरी पौर्णिमा अश्विन शुक्ल पौर्णिमा तिथी सोळा ऑक्टोबर रोजी बुधवारी रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही तिथी पुढच्या दिवशी सतरा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. सोळा ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे. यावर्षी कोजागिरी पौर्णिमेला रवी योग जुळून येणार आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रवी योग सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे. हा योग संध्याकाळी सात वाजून अठरा मिनिटापर्यंत असणार आहे. या दिवशी ध्रुव योग सकाळी दहा वाजून दहा मिनिटापर्यंत असणार आहे. मित्रो, सोळा ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेला चंद्रोदय संध्याकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी असणार आहे. या दिवशी रात्री मोकळ्या आकाशात खीर ठेवण्याची वेळ रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी असणार आहे. या दिवशी महाराष्ट्रासह इतर भागात मसाला दूध बनवण्याची परंपरा आहे. मित्रो, या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळचा मानला जात असल्याने चंद्राच्या किरणामध्ये गुणकारी गुणधर्म असल्याचे म्हटले जाते. एका भांड्यात खीर किंवा दूध तयार केले जाते. नंतर खाण्यासाठी चंद्रप्रकाशात त्यास दाखवले जाते. तर मित्रो, ही होती कोजागिरी पौर्णिमा नेमकी कधी आहे, चंद्राला दूध दाखवण्याची योग्य वेळ कोणती आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.